व्हॉइस ऑफ मीडियाच्या तालुका अध्यक्षपदी राजीव वाडे तर इलेक्ट्रॉनिक विंगच्या तालुका अध्यक्षपदी संपादक राजेश बाठे. स्वातंत्र्यदिनी दिनांक 26 जानेवारी रोजी स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची तालुका बैठक संपन्न झाली. यावेळी नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष कृष्णा सपकाळ अध्यक्षपदावरून बोलताना म्हणाले, व्हॉइस ऑफ मीडिया संघटना ही देशातील 131वी संघटना आहे. यापूर्वी एवढ्या संघटना अस्तित्वात असताना आपल्याला नवीन संघटना का निर्माण करावी? तसेच व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या लढ्यानं पत्रकारांसाठी आर्थिक विकास महामंडळ सुद्धा निर्माण झालं. पत्रकारांच्या निवृत्तीवेतन वाढीचा मुद्दा सुद्धा शासनानं निकाली काढला. काही ठिकाणी पत्रकारांसाठी घर निर्माण करणं सुद्धा सुरू झालं. अध्यक्षपदावरून बोलत होते. राज्य कार्यवाह लक्ष्मीकांत बगाडे, जिल्हा कार्याध्यक्ष गुलाबराव इंगळे, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, जिल्हा संघटक काशीनाथ मानकर, सुनील तिजारे, साबीर अली, निलेश राऊत, शौकतभाई यांनी सुद्धा व्यासपीठावर प्रामुख्यानं उपस्थिती होती. MCN न्यूजचे संपादक राजू वाडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष सपकाळ यांनी केली. त्याबरोबरच साप्ताहिक विंग तालुका अध्यक्ष म्हणून जळगाव उन्नतीचे संपादक शमीम देशमुख, जिल्हा सहकोषाध्यक्ष म्हणून लोकमतचे जयदेव वानखेडे आणि इलेक्ट्रॉनिक विंगचे तालुका अध्यक्ष म्हणून RC 24 news चॅनलचे राजेश बाठे यांच्या नावाची सुद्धा घोषणा जिल्हा अध्यक्ष कृष्णा सपकाळ यांनी यावेळी केली. प्रास्ताविक जिल्हा कार्याध्यक्ष गुलाबराव इंगळे यांनी केलं. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष राजीव वाडे यांनी कार्याध्यक्ष म्हणून गणेश भड, सचिव विनोद वानखडे, तालुका संघटक राजकुमार भड, कोषाध्यक्ष सागर झनके, कार्यवाह मोहम्मद फारूक, उपाध्यक्ष संजय दांडगे, उपाध्यक्ष गणेश गिर्हे, सहसचिव गजानन खिरोडकर, सहसचिव मंगल काकडे, सदस्य डॉक्टर राजेंद्र तानकर, गजानन सोनटक्के, गोपाळ अवचार, धानोराम, राहुल निर्मळ आदींचा तालुका कार्यकारिणी जाहीर केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संग्रामपूर तालुका अध्यक्ष नारायण सावतकर, संजय दांडगे, अनिल भगत, गजानन सोनटक्के, रवी शिरस्कार, आकाश उमाळे, सागर झनके, गोपाल अवचार यांनी अथक परिश्रम घेतले.